व. पु. म्हणतात, पुरुषांना पण व्यथा असतात. त्यांना त्यांच्यावर उत्कटतेने प्रेम करणारी व्यक्ती कायमची हवी असते. उडून जाणारं अत्तर त्यांना पटत नाही. निरपेक्ष प्रेम समजणारं दुसरं मनही भेटावं लागतं. स्वार्थाशिवाय कोणीही कुणासाठी काहीही करत नाही, हेच दर्शन समाजात सर्वत्र होत असतं. प्रेम म्हणजे नेमकं काय? दुसऱ्यांच्या डोळ्यात आपली प्रतिमा पाहणं. ज्याला प्रेम समजतं तो शब्द समजतो, तो वेळ पाळतो नि ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. प्रेमाच्या प्रांतात स्वतःकडे कमीपणा घ्यायची वृत्ती लागते. स्वतःला लहान समजण्यातलं मोठेपण मिळवायचं असतं. त्याग हा प्रेमाचा पाया आहे, हे ज्या लोकांनी ओळखलं त्या लोकांना प्रेम व्यक्त करण्यासाठी कधीच शब्दांची गरज पडली नाही. प्रेम करायला सवड लागत नाही तर जिगर लागते.